आरोग्य अभियान एकत्रीकरण समिती नांदेड जिल्ह्याच्या वतीने आज I T I कॉर्नरपासून जिल्हाधिकारी कार्यावर कार्यालयावरती सर्व एन एच एम बंधू भगिनींचा, सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा भव्य मोर्चा धडकलेला आहे. दिनांक एकोणीस ऑगस्टपासून एन एच एम समितीच्या वतीने आज पूर्ण महाराष्ट्रभर बेमुदत आंदोलन होत आहे. दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी शासनाने समायोजन करण्याचा शासन निर्णय जाहीर झाल्यानंतर सुद्धा जी आरला सव्वा वर्ष ओलांडून सुद्धा एकही कॅडरचं समायोजन झालेलं नाही. त्याच पद्धतीने नांदेड जिल्ह्यातील सगळे समुदाय आरोग्य अधिकारी सोमवारपासून या संपामध्ये सहभागी होत आहेत. समुदाय आरोग्य अधिकारी यांच्या मागण्या सहा वर्षाच्या नंतर समावेशन असेल, एकत्रित मानधन असेल आणि केडर निर्मिती असेल, या प्रमुख मागण्या आम्ही घेऊन या आंदोलनामध्ये उतरलेलो आहोत. तरी या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्हाला शासनाला विनंती आहे की जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत आम्ही आमचं आंदोलन सुरूच ठेवणार आहोत. आणि आज जिल्हाधिकारी कार्यालयावरती सगळ्या नांदेड जिल्ह्यातील अधिकारी आणि कर्मचारी यांचा भव्य मोर्चा अतिशय मोठ्या संख्येने झालेला आहे.
एवढ्या अ, प्रचंड पावसामध्ये देखील आपण अ, मोर्चा काढलेला आहे सर.
प्रचंड पाऊस असेल, प्रचंड ऊन असेल किंवा कोविड काळातील कठीण काळ असेल, आरोग्य कर्मचारी, आरोग्य अधिकारी हे कोणत्याही कार्याला भीत नाही, हे या आजच्या मोर्चावरून लक्षात येते. शासनाला माझी विनंती आहे, कोविड काळामध्ये आम्ही जीवाचं प-, पर्वा न करता काम केलेलं आहे. आमचे लहान मुलं मुलंबाळं घरी असून सुद्धा आम्ही कामावरती जात होतो, तरी शासनाने राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्य-, कार्यालयांना काहीही दिलं नाही. आज या मोर्चातून आम्हाला मागणी आहे की आमच्या सगळ्या मागण्या लवकरात लवकर मान्य कराव्या.
किती कर्मचारी अधिकारी याच्यामध्ये मोर्चा सहभागी होते?
या जिल्ह्यातील जवळजवळ सोळाशे अधिकारी आणि कर्मचारी आजच्या मोर्चामध्ये सहभागी आहेत.
पूर्ण महाराष्ट्रभर.